ओके, सो स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी म्हणजे मी नाही, मला ॲक्च्युली मी आवडतं मला ड्रॉइंग कर काढायला आहे, मला ड्रॉइंग जमतं चांगलं, बट ते मूडवर डिपेंड असतं, म्हणजे माझा मूड किती चांगला असेल हे. तर एक व्यक्ती किरकिर, कोण कोण किरकिर, कोण कोण, आ, श्रावणी सोळसकर मॅडम हे मला जबरदस्ती फोर्सफुली ड्रॉइंग काढायला लावतात, का तर त्यांच्या भितडावर त्यांना ते चिटकवायचं आहे.
आणि ते भिताड प्रतीकच्या ब्लॉग मध्ये दिसत सारखं म्हणून.
बॅकग्राऊंड म्युझिक तुम्ही अवॉइड करा. So let's go. तर काढूया आज एक चित्र, आणि ते चित्र पण मला बघूनच नको नको वाटलेलं, बट ठीक आहे, आता काही करू शकत नाही. So let's go. हे बाबा पुढे नको, कसं तरी सेट केलाय तुला. ओके, सिस पेन्सिल आणि खोड रबर द्यावं
मी जायचं का सगळं आता?
नका देऊ, मी करू शकतो माझ.
मोबाईलचं स्टँड माझंच, हा कन्सेप्ट ब्लॉगची माझी.
बॅकग्राऊंड म्युझिक अवॉइड करा गाईज.
करा करा बॅकग्राऊंड म्युझिक खूप अवॉइड करा हा, मग लोक तुला अवॉइड करतील.
मला स्केच
माझं जर नाव त्याला किरकिर ठेवलं असेल तर त्याचं नाव आहे पुरपूर, कारण सारखा पादत असतो.
ते माझ्या यूट्यूबर्स फॅमिलीला माहिती आहे ऑलरेडी की मला पादणं I can't control it. So so हे आहे हत्यारं, आणि या हात
माझे हायलायटर्स.
आणि या हत्यारांवरनं मी आज कोरीव काम करणार आहे. ओके, इथंच होते फोनवर बोलत,
मी असली दचकले सरांना बघून.
का
कुठे कुठे होते.
बर,
का दचकले?
मी आपल्या माझ्या नादात गेले आणि डायरेक्ट सर समोर होते. म्हणजे हे कोण आहे? म्हटलं त्यांना घुसला का काय?
आणि हे जे हत्यारे आहेत ती अर्धीनी मी उघडलेली आहे.
अर्धी निम्मी ते तूच काम केलेलं दिसते असलं.
हम्म हम्म बघू शकता. ए उठते का बघूया आधी आपण. नाही ब्रो, नाही टाइम ब्रो.
उठतंय का?
हे नाही नाही, इथं आहे की इकडे आहे बघा, चमत्कार बघा.
चमत्कार काय दिसतंय ना, डबल साइड आहे
हे गाणं होतं आणि हे इकडनं टोपणे वाटले बघा.
त्याचं, दुसऱ्याचं टोपण कोणीतरी उदास आहे.
यो तर उठानच झालाय, कुठल्या काळातले काय माहित हत्यार. हा ट्राय करूया आपण. आयला मी असं नाही वाटते मुलींचा मेकअप वगैरे. हे गाईच, हे आता मी लावते रमा लांजेकर.
काय
शेट, हे डॅम आहे, हे डॅम आहे, हे डॅम आहे, एवढं डॅम प्रकार आहे. ते उठतंय.
ए
हो, आता ड्रॉइंग मेन गोष्ट तुम्हाला मी दाखवतो ड्रॉइंग काय येते.
ऑली कसं चित्र काढते बघत बस इथं. हम्म, काय नका दाखवू.
हो मॅडम, टॅब द्या की फक्त तात्पुरतं दाखवणं पुरतं.
आता काय टॅप पण माझाच.
हाय हाय, मी म्हटलं ना किप किप.
प्रतीक,
हा,
तू पुरपुर.
हे वर वाळत टाक जा टेरेसवर आणि एकदम घट्ट
<laughs> गाईज, मध्येच काम लागलेलं आहे.
घट्ट पिळ, एकदम घट्ट ताकद लावून.
It's okay guys.
हो सॉरी, व्लॉग आहे का तुझा?
नाही नाही होता.
<laughs> गाईज, ऍक्सिडेंट झालाय छोटासा.
येस. सो हा प्रतीकचा व्लॉग आहे आणि तो गेल्यावरती बंदना वाट टाकायला. सो म्हटलं तोपर्यंत मी हळूच यावं त्याच्या व्लॉगमध्ये. आणि
धर, तुझं चित्र दाखव.
हे पण आहे माझं चित्र मी काढलेलं, म्हणजे हे आउटलेट मला प्रतीकने काढून दिली होती. बाकी कलरिंग आणि सगळं सगळं मी केलेलं आहे. आणि सी माय क्रिएटिव्हिटी. आणि काय नाही, मला एवढंच सांगायचं तुम्हाला की प्रतीक खूप छान चित्र काढतो आणि म्हणजे जेन्युनली खूप मस्त चित्र काढतो तो. आला <laughs> तारीफच करत होते तुझ्या व्लॉगमध्ये तुझी. सो त्याचं चित्र
हां, मग
शिव्या देऊन झालं.
बघा कंटिन्यूपर्यंत, कारण का त्यांनी असं नाही का जिममध्ये मोठे मोठे असतात ना पेंटिंग्स हल्कचे वगैरे, ते काढलेले मी बघितले आहेत त्याच्या घरी.
पण इथं काय उपयोग झाला नाही त्याचा. अजून काढताना स्टार्टिंगच केली की मागं लागून इरिटेट करतायत म्हणे मॅडम.
परत त्याच्या घरी एक अख्खी वॉल आहे, ती पण खूप छान त्यांनी पेंट केली.
बोल की आता, बोल.
चारशे.
<laughs> बोल की आता, बोल ना. मग अशी बोलत होत ते, नाहीतर बघा
काय नाही काय नाही गाईज, तुम्हाला पेंटिंग दाखवतो मी. काय
the blog.
लाव बरं माझं ब्लॉग.
बरं ठीक आहे गाईज, आता हे जे होतं ते पण गेलं.
थंबनेल मस्त वाटतंय ना रे.
मॅडमचा आता टॅब घेऊया आता.
अरे तू टाइम लॅप लावून बस ना काढत आता.
टाइम लाईफ नाही ग रमा.
त्याला रिअल एन्जॉयमेंट कॅप्चर करायचे.
या या या
ह्यात तुझा टाइम बस जास्त चाललाय.
तेच की आपलं कट करणार तो, आपलं कट
रमा, असं बोल.
आणि तेच ना, दहा मिनिटाचंच ठेवणार तू ॲट the end.
करणार, सेल्फिश माणूस.
इकडे जास्त स्पेस राहिले.
त्याला हे आता कळणार नाही. आपल्याला तर जास्त पैसे आले ना त्याच्यापेक्षा, आपले मोठे ब्लॉग आहेत म्हणून. मग नंतर त्याला कळणार सहा महिन्यांनी की अरे मी पण अठरा अठरा वीस वीस अर्धा तासाचे बनवायला पाहिजे होते. पसारा दाखवू नको, नाही तर चापते.
अरे यात पसार आहे का?
मी किती भारी दिसते पारुशी पण.
प्रतीकचं ऑब्विसली.
मॅडम द्या की माझ्या युट्यूबर्सला दाखवायचंय आजचं माझं ड्रॉइंग जे मी काय
रिमोट
दिलंय की मग.
काढणार आहे. ओके, सो मी तुम्हाला माझं ड्रॉइंग दाखवतो की जे मला काढायचं नाही आहे पण मला काढावं लागतंय.
इथं कशाला
ठीक आहे, सो या आहेत आपल्या वंडर वुमन ताई, वंडर वुमन ताई, डी सीमधल्या वंडर वुमन ताई. यांचं मला drawing काढायचं आहे. सो मला काय इंटरेस्ट नाही आहे, पण बघूया आता कसं जमतंय कसं नाही.
आता तुमचं नाव पण नाही टाकत अजून त्यांचा आशरा टाकायचं का सावकाश टाकायचं का काय
गॅप पडलाय भरपूर माझा ह्याच्यात, ड्रॉइंगच्या ह्याच्यात.
अरे ब्लॉग मध्ये साठी तुला ठेवता येत नाही का फुटेज बोलायला?
तो एक मी कांताराचा कांताराचा drawing काढलाय मी, कांतारा.
असं पण आहे का? ते सुरू करा तुम्ही. हा, तू पॉज कर.
तर ते एकदा तुम्ही बघू शकता तो माझ्याच ह्याच्यावर ते
तुला जर असं वाटत असेल.
हम्म, कसं असं?
थांब जरा, कॅमेरा बिमेरा पुसू देत मला.
यूट्यूब चॅनलवर. सो बघूया.
पण घरी आलाय माझी डार्लिंग, माझी जान.
आ, बस बस.
येऊ
बरं ऐक की,
शपथ, काय घेऊन आलास? खायला घेऊन आलास मला?
पप्पी घेतली चक्क चक्क.
पत्रिका पत्रिका माझ्या मिळवणीच्या लग्नाला यायचं. हा, बरं काय नाव टाकू?
अरे बस ना, बस ना. चहा चहा
आता.
काय टाकू?
सरबत.
कटिंग.
आशरा.
ओके, सो सीन काय आहे की नाही होते मला आता, म्हणजे होत नाही म्हणजे असं नाही आहे काय, बट तिथं आत खूपच कामं लागतात, खूप म्हणजे भयान कामं लागतात तिथं आत बसली, हे कर ते कर. <clears throat> मग व्लॉग पण कंप्लीट होत नाही, वॉच आवर्स पण कंप्लीट होणार नाही, आणि मग मग मला कसे पैसे भेटणार ना मग. <laughs> सो काढूया आपण चित्र. हा ब्रश बघा तुम्ही, ब्रश ना सीन काय माहिती आहे का, अरे होत आहे का नाही हे कुठं दाखवू, इकडे इकडं हा इकडे ब्रश तर बघा हे फाटले, काय दिसतंय का नाही बघा एकदा. बघा इथं नाही होते यार नीट क्लिक. कुठे गेला तर दुसरीकडेच गेलो कुठेतरी.
कसली रे?
करतोय मी.
ए, ते माझं कोणी काय नेले रे?
हा
पांढरं शायद्याने नेले का?
काय पांढरं
दिसतं का? निक्षून सांग, माझी चप्पल घालून पांढरं.
काय तिथे जाय जायचा बॉक्स आहे, ऋषभ्या घालून गेलाय
हा, त्याला काय शिवी घाल, घाल शिवी त्याला, शिवी घाल, शिवी घाल त्याला.
तो तिथे ते वेब सिरीजच्या ह्याचं करायला गेलाय.
शिव्या घालायचे का तुम्ही त्याला सांग, त्याला सांग शिव्या घालणे
अरे मग असलं कुठं असतं न सांगता सकाळी गायब करतो तुम्ही.
न सांगता आशिष सरांचा शूज घालून गेला ऋषभ. निर्लज्ज ऋषभ गेला, निर्लज्ज.
गायब करतो म्हणलं तर काय आपलं कुठं जायचं माहिती आहे?
हे वंडर वुमन कमी ते हे वाटते जास्त, काय माहिती काय वाटते. ओके, सो आता थोडंसं झालं माझं काढून, आता ते लाल वगैरे कलर द्यायला लागणार. आता माझ्या या हत्यारांमध्ये लाल कलर आहे का आपण नाही, पहिलं चॉकलेट देऊया थोडंसं केसांना. हे नको रे यार, हे नको आहे मला मोठं. हां हे हे पाहिजे, हे इथं असं थोडंसं आत चॉकलेटी चॉकलेटी वाटतं.
ठीक आहे, थोडीशी ब्राउनिश पण केस आहेत थोडं, त्यामुळे थोडासा ब्राऊन कलर. मला काय यातलं काय मी काय प्रॉपर हे नाही आहे ड्रॉइंग मला, हे थोडंसं असं बघून बघूनच शिकलो आहे मी. थोडासा परत ब्लॅक, कसं ब्लॅक कलर अजून नाही कुठं द्यायचा, ब्लॅक कलर थोडंसं बघू शकता, थोडंसं ब्राऊन केले. आता कलर द्यायचा आहे, कुठला कलर आहे आपण येल्लो देऊया, येलो कलर नाही आपल्याकडे डार्क वगैरे असं, येल्लो पूर्ण दाखवून टाकू या टाईपमध्ये. आपण केलेली आहे वंडर वुमन कंसात पिंक, कारण आपल्याकडे बाकीचा कलरच नाही. आता हे अरे कुठला कलर, आता मी कलरचं मला काही कळणं झाले, त्यामुळे जरा केशरी कलर द्यायचा आहे. म्हणजे मी मरणार आहे लवकर असं मला वाटतं. ये देखो ये देखो फिर से आ गया मेरे ब्लॉग में.
मैं देख रहा हूँ किससे बात कर रहे हो आप, मैं डर गया.
अरे किससे करना है?
किससे बात कर रहे हो आप? मेरे को मत दिखा.
मेरे फैन लोग से, फैन नहीं सॉरी यूट्यूब के फैन ऑडियंस.
ऑडियंस है.
ये देखो
हम्म, चटकिन लग रहा है.
<laughs> एक रिव्ह्यू भेटला आपल्याला, चेटकीन म्हटली ना अंगी कलर आहे माझ्याकडे ना काय जे आहे त्या कलरमध्ये सगळं मी केलेलं आहे गाईज. बघा जसं जमले तसं काढले, ते अर्धवटच ठेवू शकतो कारण इथं पूर्ण पांढऱ्याचं दाखवलं ते सगळं त्याच्या अंग, आणि जास्त दिला तर कलर तर ऑलरेडी घाण वाटेल ते. सो हा कलर न घेता हा घेऊया. सो थोडंसं असं छान दिसावं म्हणून असं करायची गरज नव्हती मला असं वाटतं. ठीक आहे असं. सो आता चान्स आहे माझा इथं माझी साईन करायचा, साईन ऑटोग्राफ.
Sign my fucking Wonder Woman, guys. So चला, मॅडमचं जर झाले पूर्ण करायचं पूर्ण करायचं ड्रॉइंग मी तर पूर्ण केलं. आजचा हा व्लॉग कसा वाटला सांगा. मला माहिती आहे एवढं काय म्हणजे आवडलं नसेल तुम्हाला, पण म्हणजे आजचा व्लॉग कसा वाटला सांगा. कष्टानं केले, तुमच्या समोर केले. I know थोडंसं डिफरंट, आज थोडंसं नाही, खूपच जास्त डिफरंट आहे, बट ठीक आहे. तरी कमेंटमध्ये सांगा की बाबा ड्रॉइंग जमते का नाही, किंवा ड्रॉइंगचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. आणि डेली व्लॉग चॅलेंज येणार आहे, जसं की मी तुम्हाला बोललेलो. त्यामुळं ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब नाही केलं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप सारं प्रेम द्या. एकदा दाखवतो तुम्हाला, परत एकदा नीट दाखवतो, नीट. So this is the Wonder Woman. This is the real, sorry, focus हो ना मग. This is the fake and this is the real. आता नेक्स्ट टाइम आहे ना, मी वंडर वुमनचं काढले, नेक्स्ट टाइम मी आहे ना अं, ह्याचं काढीन, अं, आपल्या ट्रॅव्हिस स्कॉटचं, एकदम खतरनाक त्याच्या ह्याच्यात. Okay, bye.